नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. तुम्हा सर्वांना तर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची महती तर सर्व जगालाच माहिती आहे. त्यांनी हातावरती मोजण्याइतके मावळे सोबत घेऊन अनेक गड किल्ले जिंकून शाहिस्तेखानाशी लढाई करून, औरंगजेबाशी लढाई करून, अनेक मुघलांविरोधात त्यांनी लढाया करून स्वराज्याची स्थापना केली. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत की अफजल खानाचा वध तर सर्वांना माहितीच आहे. अफजल खान एवढा बलाढ्य होता शरीराने, तरी एवढा बलाढ्य माणसाला शिवाजी महाराजांनी कसं मारलं हे सर्वांना माहितीच आहे. ते अफजल खान वध या व्हिडिओत तुम्हाला समजूनही जाईल. तर आज आपण अफजल खानाने आपल्या ज्या 64 बायका होत्या, म्हणजे अफजल खानाच्या ज्या 64 बायका होत्या त्याची हत्या का केली, त्या बायकांची हत्या का केली हे व्हिडिओ पाहून घेणार आहोत. अफजल खानाला म्हणजे 64 बायका होत्या. तर चला पाहूया. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढणारे स्वराज्य रोखण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी अली आदिलशहा दुसरा व त्याची आई बडी बेगम उलिया जनाबा यांनी दरबारातील सरदारांना आव्हान दिलं. आदिलशहाचा मातब्बर सरदार अफजल खान यांनी हसत हसत आणि मोठ्या आत्मविश्वासाने ही जबाबदारी आपल्या शिरावर घेतलेली होती. अफजल खान म्हणजे स्वराज्यावर आलेले सर्वात मोठे संकट होते, कारण ज्या अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ बंधूंना संभाजी राजांना कपटाने मारले, त्याच खुनशी राजकारणाचा भाग म्हणून शहाजीराजे यांना अटक झाली. तो अफजल खान स्वराज्यावर चालून आला होता. एका मोठ्या फौजेचा तो अधिकारी होता. यात त्याची ताकद किती आहे हे दिसून येते. राजकीय बुद्धिमत्तेचा वापर करून त्याने शहाजी राजांना अटक घडवली आणि शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांची हत्या केली. यात तो किती क्रूर होता हे दिसून येते. शाही फरमाने आणि मोठी फौज घेऊन अफजल खान विजापूरहून निघण्याची तयारी सुरू केली. खान मोहिमेवर निघताना त्याच्या गुरुकडे कौल मागण्यासाठी गेला असता गुरुकडून या स्वारीत तुला फार मोठे अपयश येणार असून तुझ्या जीविताला धोका पोहोचेल असे भाकीत वर्तविले. पण खानाला आपल्या कर्तबगारीवर जास्तच विश्वास होता, म्हणून खानाने आपला बेत रद्द न करता मोहिमेवर जाण्याचे निश्चित केले. त्यात भरीस भर म्हणजे विजापूरहून स्वराज्यात येताना त्याच्या सैन्य दलातील निशाणीचा हत्ती म्हणजे ढालगज फत्ते लष्कर हा अचानकपणे मरण पावला.
गुरुने केलेलं भाकीत आणि ढाल गजाचं प्रकरणामुळे खानाच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकायला लागली. जर गुरूंचं भाकीत खरं ठरलं तर आपल्या माघारी आपल्या 64 बायकांचे काय होईल हा प्रश्न उभा राहिला. हा गुंता त्याने आपल्या क्रूर खुनशी वृत्तीने संपवून टाकला. विजापूर शहरापासून जवळ असलेल्या सुरंग बावडी नावाची एक विहीर होती. त्या विहिरीत त्याने त्याच्या बायकांना बुडवून मारलं आणि त्याच्या जवळच असलेल्या कबरीमध्ये दफन करून टाकले. तेथे एकूण 64 कबरी असल्या तरी विजापूरमधला हा भाग आजही साठ कबरिया या नावाने ओळखला जातो. आज अफजल खानाच्या या बायकांच्या कबरी आजही कर्नाटकमधल्या विजापूरजवळील साठ कबर नावाच्या गावात अस्तित्वात आहेत. एकाच चबुतऱ्यावर 64 समाध्या पाहताना भीतीने गाळण उडते. तर अशा प्रकारे अफजलखानाने जेव्हा अफजल खानाचा वध झाला, जेव्हा अफजल खानाला शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी यायचं होतं, भेट तर म्हणता येणार नाही, शिवाजी महाराजांना मारण्याचाच प्लॅन केला होता, पण आपले महाराजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज खूप हुशार असल्यामुळे आणि देवी जगदंबेचा आशीर्वाद.